उद्या शुक्रवार अर्थात जुमा 5 सप्टेंबर 2025 रोजी चिपळूणमध्ये सुन्नी मुस्लिम जमात चिपळूणतर्फे ईद ए मिलादुन्नबी मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार असून यानिमित्ताने चिपळूण शहरात भव्य जुलूस काढण्यात येणार आहे. दुपारी 2:30 वाजता आफरीन पार्क, गोवळकोट रोड येथून जुलूसे मोहम्मदिया निघणार असून नेहमीप्रमाणे गोवळकोट रोड ते सय्यद मुराद दर्गा मार्गे शिवाजी चौक, चिंचनाका व तेथून बाजारपेठेतून सुन्नी शाही तकिया मस्जिद पर्यंत पोहोचेल. तिथे असरची नमाज होईल व मगरीबची नमाज झाल्यानंतर जलसा सुरू होईल. त्यामध्ये नात शरीफ व मौलानांचे सिरतुन नबीवर बयान होईल. शेवटी सलाम व दुवाने जलशाची सांगता होईल व इशाची नमाज झाल्यानंतर नियाज अर्थातच भोजनाचा कार्यक्रम होईल. तरी मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.